आपण सध्या आलेलो आहे मेलघाटमधल्या आमराईमध्ये. आता विशेष म्हणजे ही आमराई आहे कुठं, तर मेळघाटसारख्या दुर्मिळ क्षेत्रामध्ये असणारं माखला एक गाव आहे. सेमाडोहून किमान दहा किलोमीटर असणारे गाव आहे. तर या गावामध्ये ही आमराई आहे. विशेष म्हणजे या गावाची लोकसंख्या तेराशे ते चौदाशे आहे आणि या गावामध्ये हे जे तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला आंब्याचे झाडं हे दोन हजार आहेत. म्हणजे गावाच्या लोकसंख्यापेक्षा जास्त या गावामध्ये आंब्याचे झाड आहे. तर या आंब्याचे झाडं आले कुठून, तर ज्या वेळेस इंग्रज भारतामध्ये आले तर त्यांना थंड हवेचं ठिकाण पाहिजे होतं आणि ते शोधत शोधत त्यांना मेळघाट म्हणून एक पर्याय मिळाला. तर याचा जो संदर्भ आहे तुम्ही माझ्या मागं बघू शकता. ही जी बिल्डिंग आहे ब्रिटिशकालीन बिल्डिंग आहे, त्याला त्यावेळेस सर्किट हाऊस म्हणत होते. जे ब्रिटिश लोकांचे मोठे मोठे अधिकारी होते ते इथे राहायचे आणि इथून ते पूर्ण त्यांचं जे काही प्रशासन आहे ते इथून ते हँडल करायचे. तुम्ही बघू शकता की त्यांच्याच हातातले लावलेले आंब्याचे झाडं आहेत. आणि विशेष म्हणजे इथं अं, इतका मस्त इतिहास आहे या गावामध्ये, इतका मोठा इतिहास आहे की या गावामध्ये सतीशिलासुद्धा आहे आणि ब्रिटिशकालीन बांधकामसुद्धा आहे. तर तुम्ही जर कधी मेळघाटमध्ये आले तर तुम्ही या भागाला एकदा व्हिजिट करा आणि भेट द्या की इथला जो इतिहास आहे मेळघाटमधला सुखी समृद्ध इतिहास आहे हा जाणून घेण्याचा प्रयत्न करा.